मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आताच सीयू खडकेसरांना पत्र दिलेलं आहे पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे जे रखडलेले प्रकल्प आहेत ते पाच वर्ष जे रखडलेले आहेत त्यांना एसआरएचा नियम लावण्यात यावा ही मागणी आदरणीय साहेबांनी सांगितल्यानंतर प्रशासनाने आपली मान्य केलेली आहे त्यानंतर पुणे शहरामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही भाडं कमी दिलं जातं ते कमीत कमी पंधरा हजार रुपये भाडं देण्यात यावं ही सुद्धा मागणी प्रशासनाने मान्य केलेली आहे आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांना जेव्हा इथं अपिलामध्ये जावं लागतं चुकीच्या धोरणाने तुम्हाला अपात्र केलं जातं तुमच्या सर्वांचा जा आवाज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बनलेले आहेत तुमच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आपण धन्यवाद दिले पाहिजे त्यानंतर या ज्या मागण्या आहेत तुमच्या ज्या मागण्या त्या सगळ्या त्या सगळ्या मागण्यांचा अभ्यास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याच्या नंतर प्रशासनाला त्या मान्य केलेल्या आहेत ज्या मागण्या एला मान्य करता येणार नाही तर महायुती सरकार जी असेल त्यांना मागण्या मान्य केल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही जर नाही केला तर सत्तेतून खाली उतरण्याची ताकद फक्त बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे या ठिकाणी यानंतर आदरणीय प्रियन सर हे संबोधित करतो आदरणीय डॉक्टर नील जाधव हे या ठिकाणी संबोधित करतील मित्रांनो आजचा हा आपला सभा ज्या ऐतिहासिक सभा आहे जे अनेक पण पुनर आणि म्हणून आज सगळे आपले विषय या या यासार मान्य केलेला आहे पहिल्यांदा ता तरी आपण स्वागत करायचं आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा अनेक दिवसापासून आम्ही माझा उद्वारसाहेब या पुणे शहरातल्या आणि पिठ्पूर चिंचवड शहरांचा जो विषय आहेत अत्यंत वेगळी परिस्थिती आहे आणि आज साहेबांनी तो विषय आज वेळ आला आणि बाळासाहेब आंबेडकरांनी तो आज आपल्याला दाखवून दिला आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आजची बैठक एसआरएच्या ऑफिसमध्ये झाली ते कशा प्रकारे मुंबईमध्ये पंधरा आणि बाजार भावाप्रमाणे भाडे जातात ते भाडे सुद्धा एसआरएनी आज निर्णयामध्ये घ्यायचे सर्वांसाठी चांगली घरं मिळाली म्हणून आपण मंचित पोहचावला नाही पाचशेशे रुपयांचं घर मिळालं पाहिजे ही माहिती सुद्धा पुढे सगळ्या लोकांना आता वंचित पाहुणे माध्यमातून या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून पाठवायचं आहे हे जर आपण केलं तर हे सगळ्या प्रकारचं आपण निर्णय घेऊ दुसऱ्या पिढ्या निर्णय घेणार याची ग्वाही फॉफ करून तुम्ही बाळासाहेबांना द्या की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण कोणित पेन्शन लागायचे उमेदवार कचित लागायचा कंचित पाहून लागायचा आपण हजारोच्या संख्येनं यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना धडकी भरलेली आहे कालच पहिलं असेल औरंगाबाद मध्ये च्या कार्यालय मोर्चा काढणारे युवा नेते सुजात धाबे आंबेडकर আজ পর্যন্ত বাকি সব কার্যকর্্যকর্ম বাস্তব काय बोल पदाधिकारी अर्थात जर आपण बघितलं तर हा भव्य मोर्चा आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी ज्या जे मुद्दे मांडलेले आहेत ते देखील या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि हे सगळे मान्य होतील आहे आणि जर मान्य झाले नाही तर मोर्चा आहे अभिनंदन आपण आपल्या हक्का रस्त्यावरती योजना आहे आपण लक्षात घ्या ओलगा टेनिस वरून नावाच्या असणाऱ्या मुंबईमध्ये पत्रकार होत्या एमर्जन्सी मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली याचिकेची मागणी होती जे सुपटपट्टी धारक आहेत फुटपाथ धारक आहेत सगळ्या खाली बसा नळावरची भांडण पाहिजे बसा खाली झोपटपट्टी धारक जो आहे फुटपाथ धारक जो आहे त्याला अक्काचं घर मिळालं पाहिजे ही सुप्रीम कोर्टामधली याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला चंपर असला पाहिजे असा निकाल दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली पण ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय तो काँग्रेस स्वतः असेल किंवा आताच असणारा देवेंद्र फडणवीस असेल सोराला बसवलं हे आपण लक्षात घ्या सोराला <प्णागाँ> बसवलंय हे आपण लक्षात घ्या जी काही योजना झाल्यासाठी जिथे जिथे सारे उभं करण्यात आलं याचा कोण भाग आपल्याला दिसतो एकशे सात फूट किंवा तीनशे सत्तर फूट आपल्याला दिसतात पण आलेल्या तर तिथे ज्या त्या पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा असताना फ्लॅट बांधल्या जातात ते लक्षात घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचा नावा एक आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधी दारू आणि यांच्यामुळे पाचशे स्क्वेअर फुटांच्या घराला तुम्ही मुकला काहीशी असणारी परिस्थिती आहात जो आता तुम्ही या दुसरं कोणी नाही लढतात लढताना पण तुम्ही स्वतःला लिहिता त्याला आम्ही काय करतात तुम्ही स्वतःलाच लिहिताय आणि मग मोर्चे काढा आंदोलन करा कशासाठी ता आमचं झोपड तोड कशासाठी तर आम्हाला अपात्र मिळेल कशासाठी तर पुन्हा मी इचकी ताब्यामध्ये घेतली त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी कोण निवडणुकीमध्ये सुधार तिनं सुधारणार या निवडणुकीमध्ये सुधाकार तिरं सुधारणार

वाला आला बीजेपी वाला आला एकनाथ शिंदेवाला आला अजित पवारवाला आला शरद पवारवाला आला पाचशे नाही देशला शिंदे आणि तुमचं पाचशे काय आहे स्क्वेअर फूट नाही पाचशे स्क्वेअर फूट नाही पाचशे तुम्ही स्वतःला विकायला लागलेला तुम्ही स्वतःला विकायला लागलेला आहात आणि हक्काचं घर मिळालं पाहिजे घर मिळालं पाहिजे ते हक्काच घर मिळत नाही तर मुंबईमध्ये त्या पिडीच्या चाळी होत्या ब्रिटिशरने मुंबईमध्ये गेल्ल्या सुरुवात केल्या मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली गोदीमध्ये मिन मध्ये कामगार पाहिजे होता आणि कामगार पाहिजे असेल तर राहायला जाता पाहिजे आणि म्हणून पिढी ज्या साळी त्यांनी बांधल्या एका खोलीमध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बाय दहाच्या खोलीमध्ये कोणी कसा राहत होता याची पाच शिफ्ट राष्ट्रीय शिफ्ट सरकारची शिफ्ट ची योजना आणि मी याच्यामध्ये काहीच फरक नाही हे आपण लक्षात घ्या मानाचा सन्मानाचं या बिल्डरला योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी मार्फत राबवल्या गेली असतो मला मार्फत राबवल्या गेली असतील शासकीय मार्फत बोलल्या गेली असते तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर सहज मिळाला हे आपण लक्षात घ्या या एका जोशे जो बिल्डर आहे तो दोन चार कोटी नाही दोन चार कोटी नाही कमवत तो शंबर शंबर कोटी कमाओ तो ये लक्षण क्या तो शंबर शंबर कोटी कमाओ तो ये आपन लक्षण क्या अरे राज्य करते मां आधा हमारा आधा आपका आधा हमारा आधा आपका हम सांप बना तो जालू दुसऱ्या कोणाचं झालं जनतेच झालं कशा कुणा झालं पाचशे रुपया इलेक्शन मध्ये आणि आहेत तर एक किलोमत लागू याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर कमवलं अशी परिस्थिती काय कमवलं तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर गमवलं अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे बाहेर पडायचं असेल या सगळ्यांना पहिल्यांदा इलेक्शन मध्ये मातीमध्ये घाला तुम्ही त्यांना मातीमध्ये गायला

काय जात नाही कारण तर मग आयला कशाला आवडत नाही काढून टाका इच्छितमध्ये मध्ये मी